नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता लता ही पार्वती बनवून घरामध्ये आलेली असते आणि तिला बेशुद्ध झालेली असते. जीव द्यायला गेलेली लता पार्वती बनून इथे ऐश्वर्याचं आणि सारंगचं त्याचबरोबर आजीचं प्यादं असतं. जेव्हा तिला शुद्ध येते तेव्हा जानकी तिच्याकरिता साडी घेऊन आलेली असते. ही साडी बदलून घ्या आणि मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुम्ही या घरामध्ये का आलेला आहात आणि त्याचबरोबर तुम्ही पार्वती नाही आहात, तुम्हाला कळतंय का? तुमच्या घरा तुमच्या येण्यामुळे आमच्या मनामध्ये किती शंका आलेल्या आहेत, त्याचबरोबर आमच्या घरातलं वातावरण किती बदललेलं आहे. तेव्हा आता ती बोलत असते, मला तुझ्याशी बोलायचं आहे. इकडे मात्र नाना सुमित्राला समजावून सांगत असतात, सुमित्रा तू थोडंसं ऐकून घे. त्यावर आता जो काही सारंग आहे तो बोलत असतो, पण माझं एक म्हणणं आहे की इथे जानकी वहिनीला काय गरज आहे तिथे बोलायला जायची. तेव्हा आजीसुद्धा अगदीच बोलत असतात, हो ह्या जानकीला नाही तिथे पुढं पुढं करायची गरजच पडलेली असते. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलत असतो, अगं आई तू थोडंसं समजून घे ना प्लीज, आपण काय म्हणतोय ते तरी एकदा ऐकून घे ना. त्यावर आता इथे पार्वती म्हणत असते, सॉरी सुमित्रा म्हणत असते, काय मग ऋषिकेश तुला सुद्धा असं वाटतंय का की ती पार्वती आहे म्हणून? तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो, अगं आई तसं अजिबातच नाही आहे, पण एकदा ऐकून तरी घे, आपण सगळी काही तपासणी करूया, सगळी काही शहानिशा करूयात आणि मग ठरवूयात. तर आता इकडे मात्र अगं जानकी मीच पार्वती आहे, जो मुलगा माझ्या जो काही ऋषिकेश आहे तो हातामध्ये कडं घालून फिरत आहे, त्याचबरोबर हा आशीर्वाद बंगला जो आहे तो त्याच्या नावावर मी करून गेले होते, मग जर मला तुम्ही घराच्या बाहेर काढलं कुठलीही संधी न देता तर तुमच्यावर पश्चातापाची वेळ येईल. इकडे जानकी बाहेर येऊन सांगत असते, त्यांना एक संधी हवी आहे आणि मला सुद्धा असं वाटतंय की इथे त्यांचं असं म्हणणं आहे की ऋषिकेशच्या हातातलं कडं आणि त्याचबरोबर आशीर्वाद बंगला जर सगळं काही आपण कुठली शहानिशा न करता त्यांना घराच्या बाहेर काढलं किंवा त्यांना एखादी संधी नाही दिली तर त्यांच्यावर पश्चातापाची वेळ येईल असं मला वाटतंय. तेव्हा आता सुमित्रा इथे जानकीचा हात पकडते आणि तिला किचनमध्ये घेऊन जाते. इकडे मात्र ऐश्वर्या बोलत असते, वा काय लताने जानकीवर जादू केलेली आहे. इकडे सुमित्रा म्हणत असते, जानकी तुझं काय चाललेलं आहे, तू त्या बाईवर विश्वास ठेवतेस? अगं आम्ही जानानी आणि मी इथे स्वतःच्या हाताने तिचा अंत्यसंस्कार केलेला आहे आणि ती येऊन म्हणत आहे की मी जे पार्वती आहे, तुला काय करायचं ते कर आणि मी कुठे कुठल्याही तुमच्या गोष्टीमध्ये सहभागी होणार नाही आहे, ती पार्वती नाही आहे हे मला माहिती आहे. आता मात्र इकडे सुमित्रा आणि पार्वती समोरासमोर येतात आणि लगेचच ती म्हणत असते, पार्वती तू आपलं घर अगदी आहे तसंच ठेवलेलं आहे. आणि तेव्हा मात्र इथे ऋषिकेश पार्वतीला थांबवण्याचं काम करत असतो, पण ती काही केल्या थांबत नाही, ती ताडकन निघून जात असते. आता मात्र कुटुंब कौ कलशाचा जो काही कौल आहे तो आपण घेऊयात आणि मग ही खरंच आता पार्वती म्हणत असते, कसला कुटुंब कौल आणि कसलं काय? तेव्हा ऋषिकेश आणि जानकी म्हणत असतात, तो आम्ही सुरू केला होता. तर आता हे तिघेसुद्धा इकडे पार्वतीची कानउघडणी करायला गेलेले असतात सुमित्राची, आणि ते तिथे जाऊन म्हणत असतात की हे सगळं काही जानकीमुळे होत आहे, जानकीला तिच्यावर विश्वास आहे, पण ही जानकी का करत आहे? एक गोष्ट सुमित्रा तुझ्या लक्षात येते का?
ते म्हणजेच की हा आशीर्वाद बंगला सगळा तिच्या हातात येईल आणि तुम्हाला घराबाहेर काढतील, हाच तिचा डाव आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये ऐकूयात. इथे आता सुमित्राची चांगलीच कानउघडणी ऐश्वर्या, सारंग आणि आजीने केलेली असते, त्यामुळे ती.